अनंत कोटि ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः.
नमस्कार मंडळी, तर आज मी दाखवणार आहे तुम्हाला आमच्या शिवांच्या मामाचं घर आहे बघा. बाहेरून असं दिसते आणि आतमध्ये बघून जाऊन आपण. तर हे असं बांधकाम चालू आहे. हा जिना आहे, इथं टावर आहे, हा पोर्च आहे. ही झाली आपली एंट्री. तर इथं आहे जिना, हा असा जिना आहे आणि आतमध्ये पण आता सर्व सेंटरिंग टाकून झालेलं आहे. आज उद्या लोहा पण बांधणं झालेलं आहे, फक्त लाईट फिटिंग राहिली थोडीशी. लाईट फिटिंग झाली की एक दोन दिवसात. हे असं बाहेरचं लोकेशन आहे. शिवांचे आजोबा आहेत गेलेले. हे मिनी माव इथं समोरच्या घरची आहे, इथंच असते ते. तर हे बघा, हा आहे सरकारी दवाखाना आणि सरकारी दवाखान्याच्या घरासमोर, दवाखान्याच्या समोरच घर आहे. तर हे पहा, असं झालेलं आहे सेंटरिंग ठोकून. तर हा आहे हॉल. हॉलमध्ये असं सगळं फ्लाय लावलेलं आहे. खालून एकदम लेवल आली पाहिजे आणि खालून अशी छपाई वगैरे करायची नाही आहे. आणि हे आहे दुसरी बेडरूम. याच्यामध्ये पण लावलेलं, सर्व रूममध्ये आहे ना फ्लाय लावलेला आहे, कारण की स्लॅबची लेवल झाली पाहिजे म्हणून सर्व रूममध्ये फ्लायच लावलेला आहे. बघा, हे दुसरं झालं आणि हे आहे किचन रूम. याच्यामध्ये पण आपण बघू शकता का याच्यामध्ये पण फ्लायच लावलेला आहे. सर्व रूममध्ये फ्लाय लावलेले आहे. आणि हे आहे चौथी रूम. चौथी रूम म्हणजे हे पण बेडरूमच आहे.
हे बघा, सर्वमध्ये आहे ना असं सेंटरिंग ठोकलेलं आहे. आणि इकडे आहे आमची म्हणजे शिवांच्या मामाची जागा, इकडे पण आहे. हे बघा, इथं असा पाठीमागं असा पसारा पडलेला आहे. हे पत्रे काढून ठेवले होते. हे इकडे इंधन काडी आहे, पावसाळ्यात लागणार. आणि 2-3 दिवसांनी हे बघा इकडनी असा 9 इंचाचा आहे ना, 9 इंचाचा असा पट्टा मारलेला आहे पूर्ण. बघा पूर्ण मारलेला आहे. हा. आणि इथं पण असा एक दरवाजा आहे. 2 रूम होत्या पहिले सुरुवातला आहे ना, सगळ्यात सुरुवातला पहिले 2च रूम होत्या बांधलेल्या. नंतर मग समोर एक किचन रूम बांधली आणि एक हॉल काढला. आणि हा आहे पोर्च. पोर्च आहे हा. पोर्च असा झाला पोर्च. असा पोर्च बांधलेला आहे आणि याच्यामध्येच असा जिना घेतलेला आहे. आणि वर आहे ना इथं टावर येणार आहे. तर मला असं माहिती नाही देता येत जास्त, थोडीफार कशी तरी मी माहिती द्यायचा प्रयत्न करतो. व्हिडिओ कसा आहे काय आहे तर सांगा, माहिती बरोबर दिली का? हा. आणि इथं हे बघा आता वर हे लाईटची फिटिंग चालू आहे. आणि हा असा हा अर्धा जिना झालेला आहे आणि अर्धा हा जिना स्लॅबमध्ये. आणि इथं हे गॅलरी होणार आहे, इथं गॅलरी होणार आहे चढवरती.
काही होत नाही.
सर्व लोहा बांधलेला आहे आणि वरून हे बघा असं दिसते. आणि अशी ही लाईटची फिटिंग चालू आहे. स्लॅब टाकायच्या अगोदर अशी फिटिंग करावं लागते, त्याच्यासाठी ही लाईटची फिटिंग चालू आहे.
याच्या इथं कर लागते का?
तर खालून कळते बघा, हे असा बरोबर बांधला का नाही बांधला बघा लोहा, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
पप्पा, लाईट फिटिंग काय इथं वर बांधत असतात?
हो, वरच असते बा. हा हॉल आहे, हे एक बेडरूम आहे, हे एक बेडरूम आहे आणि मी उभा हो, हे एक बेडरूम आहे. आणि हा असा पोर्च आहे, असा जिना आहे, असा पोर्च, असा जिना. आणि तुम्हाला गाव दाखवतो बघा, मोठं गाव आहे, भरपूर मोठं गाव आहे. पण इकडे भरपूर मोठं गाव आहे, इकडच्या साईडने ना भरपूर मोठं गाव आहे. तुम्हाला बाहेरचं लोकेशन दाखवतो. इकडे अशी शेतीच शेती आहे, इकडे भरपूर शेती आहे आणि रोड जवळच आहे. तसं नाही उचलू, ते आता व्यायाम करते ते. तर बांधल्यानंतर, स्लॅब टाकल्यानंतर असं लोकेशन दिसणार आहे. हे झाडं आहेत, आमच्या घरामधले झाड आहेत हे. हे समोर असं आहे आणि समोरची बाजू पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर लोहा वगैरे बरोबर बांधला का नाही, आणि हा 10 mmचा सर्व लोहा लागते याच्यावरती. भीम बरोबर व्यवस्थित टाकले का नाही टाकले, कॉलम व्यवस्थित टाकले का नाही टाकले, आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. मी थोडासा प्रयत्न केला आहे, मला याच्यातलं काही कळत नाही बांधकामातलं, पण तरी मी थोडासा प्रयत्न केला आहे व्हिडिओ बनवण्याचा आणि दाखवलं. आमचं घर नाही आहे हे, शिवांच्या मामाचं घर आहे. बांधलेलं होतं पहिले. हे बघा, हे असा जिना आहे इथं आणि इथं हे जे दोन कॉलम आहेत याच्यावर असं इथं असं टावर येणार आहे. छोटासा प्रयत्न केला आम्ही, पण व्हिडिओ जमला का नाही जमला. असं भीम टाकलेला आहे इथं पण. मला वाटते समोर इथं गॅलरी येणार आहे का काय माहिती. 3 फुटाची गॅलरी आहे का 9, नाही मला वाटते 9 इंचाचाच पट्टा मारला वाटते इथं. इथं येणार आहे समोर गॅलरी का इथं पण नाही येणार आहे काय माहिती. हे बघा, हे नारळाचं झाड आहे, दुकानामध्ये होतं. दुकानामध्ये 2 वर्ष वाढवलं मी त्याला. ते झालं कंबर एवढं, कंबरच्या एवढं झालं. मग नंतर दुकानातून घरी आणलं. आणि हे समोर असं आहे, काय आहे तर हे मस्त बांधलेलं आहे घर. हे पूर्ण बांधकाम झाल्यानंतर मग कळणार कसं आहे, काय आहे, कसं नाही. तर आता तर नाही कळत, मला पण नाही काही कळत कसं बांधलं आणि कसं नाही, मला काही समजून नाही राहिलं बा.
इकडे भरपूर पाठीमागं पण हे आहे. हे लाईनचे फिटिंगचं तर माझ्या डोक्याच्या वरचं आहे बा, कसं काय आहे ते, कसं टाकलं आणि काय टाकलं. तर अजून एकाच रूमवर टाकलं, अजून या रूमवर राहिली, या हॉलमध्ये राहिलं, अजून इकडे पण राहिली, भरपूर राहिली फिटिंग. ते कशी करतात काय माहीत, ते त्याचं त्याला माहीत. आपल्या डोक्याच्या वरचं आहे, आपण जास्त डोकं लावायचं नाही.